सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. चंद्रज्योती, चंद्रज्योती एरंडी अशा नावाने ओळखला जाणारी वनस्पती ही प्रामुख्याने एक विषारी वनस्पती असून याचे जी बिया असतात ही लहान मुलं खातात व त्यामुळे त्यांना विषबाधा या ठिकाणी झालेली आपल्याला दिसून आलेली आहे. हे जे बिया असतात ते काजूप्रमाणेच लागतात, त्यामुळे लहान मुलं या ठिकाणी खात असतात. परंतु याचा आयुर्वेदिक उपयोग हा आहे की याची जी काळी असते त्या काळीने आपण दाताची सफाई तसेच जिभेची सफाई जर व्यवस्थित केली तर आपल्याला कोणत्याही प्रकारची ताप, टायफॉईड असेल तर त्यामध्ये एक आरामदायक मिळू शकतो. तसेच चंद्रज्योती ही जी वनस्पती आहे हिची लागवड या ठिकाणी शेताचे संरक्षण करण्यासाठी बांधावर केले जाते व मोठ्या प्रमाणात वाढणारी वनस्पती असून तसेच आवश्यक घटक जमिनीतूनच ओढून घेते व वाढते. तसेच या वनस्पतीला विशेष काही करण्याची गरज नाही. त्याचबरोबर कमी पाण्यावरही उगून येते व जोरात वाढते, त्यामुळेच तिला एरंडी असेही संबोधित केले जाते. परंतु याचा उपयोग आयुर्वेदिक सल्ल्यानेच करावा. त्याचबरोबर योग्य मात्रा ही माहिती असणे आवश्यक आहे. परंतु चिकित्सामध्ये याचा उपयोग केला जात नाही, फक्त दात घासण्यासाठी उपयोग केला जातो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करणे. धन्यवाद.